नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी केला वाढदिवस साजरा, सत्कार समारंभाने सत्कार मूर्ती गेले भारावून. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी आज माऊली निवासस्थानी आज एक जून रोजी जन्मदिवस आहे असे सर्व तरुण व ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून व केक कापून सन्मान केल्यानं सत्कार मूर्ती भारावून गेल्याचे दिसले. यावेळी बापूतात्या गोरे यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन सर्वांचे आभार मानले.
आज माऊली या निवासस्थानी आदरणीय बबनदादाच्या निमंत्रणाला सर्व एक सहाचे ज्यांचे वाढदिवस आहे ते सर्व नेते, कार्यकर्ते सर्व बोलून दादाने त्यांचा मान सन्मान केला. त्याबद्दल सर्वजण उपस्थित राहिले. सर्वांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांचा आभार व्यक्त करतो.
माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी सर्वांना यावेळी शुभेच्छा दिल्या.
एक सहा म्हणजे हजारो लोकांचे वाढदिवस त्यावेळेस रोजी टाकायचे किती एक सहा. पण आबा, तुम्हाला धन्यवाद देतो. आपण वाढदिवस अनेक वेळेस साजरे केले सगळ्यांचे, एक दोन लोकांचे, पण एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्यांचे वाढदिवस एका जागेवर सा- साजरे केले. बाकीचे कार्यकर्ते आले, मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अब जियो हजार हजार, हर साल के दिन हो पचास हजार. धन्यवाद.
यावेळी पोपटाबा खेतमाळीस, लक्ष्मण बनसोडे, राजूदादा गोरे, बाप्पू माने, छायाताई गोरे, आप्पा सोनवणे, सुरेश देशमुख, मारुती आवटी, गोपीनाथ लबडे, एम डी शिंदे, भागचंद घोडके यांच्यासह अनेकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live, Shrigonda.